नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
ग्रामीण भागातील सहकारी भावनेतून उभारलेल्या सहकारी आर्थिक संस्था प्रगतशील बनण्यासाठी व सहकार चळवळ मजबूत झाली तर ग्रामीण भागात सशक्त होईल. शेतकऱ्याला योग्य अर्थसहाय्य, समाजातील सुशिक्षित युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी अर्थसहाय्य देण्याबरोबरच प्रगत समाजाला विकासाचा मार्ग मिळेल. सहकारी संस्थेचे कार्य केवळ अर्थसहाय्यापुरते मर्यादित न राहता समाजसेवेचेही केंद्र बनले पाहिजे, असे प्रतिपादन श्रीशैल पीठाचे जगद्गुरू व येडूर येथील काडसिद्धेश्वर संस्थान मठ व वीरभद्र देवस्थानचे धर्माधिकारी श्री डॉक्टर चनसिद्धराम पंडित आराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांनी केले. अकोले तालुका चिकोडी येथील श्री गणेश सहकारी संस्थेच्या नव्या प्रशासकीय इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून अंकलीचे महादराजे शितोळे सरकार, चिदानंद बसप्रभू कोरे, सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष मल्लिकार्जुन कोरे, संचालक अजितराव देसाई, सिद्धेश्वर समूहाचे संस्थापक रणजित शिरसेट, सुरेश पाटील, तुकाराम पाटील, अभिषेक कोरे आदी मान्यवर उपस्थित होते. महास्वामीजींच्या शुभहस्ते फीत कापून इमारतीचे उद्घाटन करण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष दिलीप शिंदे दाम्पत्य यांच्या हस्ते पादपूजा करण्यात आली. तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संगणक आणि लॉकर पूजनही पार पडले. यानंतर संस्थेच्या संचालक मंडळाच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमास मांजरी प्राथमिक कृषी सहकारी संघाचे अध्यक्ष मोहन लोकरे, ज्योतिराम यादव, सनतकुमार पाटील, अमर बोरगावे, सिद्धू मगदूम, पांडुरंग वडर, सुनील कोरे, विवेकानंद कमते, विकास पाटील, संस्थेचे उपाध्यक्ष संजय चौधरी, संचालक प्रभाकर शिंदे, संदीप शिंदे, गोरख घोरपडे, तुकाराम कुन्नोरे, महादेव काटे, मंजुनाथ ढग, शिवानंद हातरकी, शोभा कोठीवाले, भार्गवी जोशी, स्वाती धरनाईक तसेच सल्लागार समिती सदस्य अश्विनी पोद्दार, दिलीप पवार, प्रशांत यादव, अजित पाटील यांच्यासह गावातील इतर सहकारी संस्थेचे प्रतिनिधी, प्रतिष्ठित नागरिक, संस्थेचे सभासद, कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवाजी कोठीवाले यांनी केले. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.